संभाजी ब्रिगेडचा विशालदादांना पाठिंबा सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना संभाजी ब्रिगेडने पाठिंबा दिला आहे यावेळी जिल्हाध्यक्ष श्रेयश नाईक म्हणाले की देशातील लोकशाही आणि संविधान वाचवण्याची ही लढाई आहे संविधानामुळेच राबणाऱ्या बहुजन समाजाला सन्मानाने जगण्याचा मार्ग आणि मानवी हक्क मिळाले आहेत संविधानामुळेच नियोजन आयोग झाला सिंचन प्रकल्प झाले शेतापर्यंत पाणी वी झाले सहकारामुळे प्रक्रिया उद्योग झाले हे संविधान भाजप नष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहेत मणिपूर कुस्तीगीर महिलांवरील अत्याचार बरा अत्याचार बलात्कार करणाऱ्यांना तुरुंगातून सोडून सत्कार केले जात आहेत सांगली मतदारसंघातील शेतकरी कामगार बेरोजगार यांनी दिल्लीतील आंदोलने अग्निवीर लक्ष ठेवून मतदान करावे लागणार आहे जिल्ह्याच्या विकासाकरिता व सामाजिक शैक्षणिक आर्थिक बाबतीत या जिल्ह्याचं नाव लौकिक व्हावे आणि जनतेवर हुकुमशाही पद्धतीने लादलेली भाजपाची उमेदवारी यांना पराभूत करण्याकरिता विशालदादा पाटील यांना संभाजी ब्रिगेड जिल्हा सांगली यांच्यातर्फे पाठिंबा जाहीर केला आहे यावेळी पश्चिम जिल्हाध्यक्ष उमेश शेवाळे जिल्हा उपाध्यक्ष राहुल कांबळे सांगली महानगराध्यक्ष डॉक्टर कैलास पाटील कडेगाव तालुका अध्यक्ष सूरज महाडिक महाकाळ तालुका अध्यक्ष सागर पाटील जत तालुका अध्यक्ष दीपक पाटणकर विटा शहराध्यक्ष सोहील होणवाळ युवा नेते अक्षय मोरे जत शहराध्यक्ष प्रमोद काटे जत तालुका सचिव बजरंग शिंदे तालुका कार्याध्यक्ष इर्षाद तांबोळी रोहित चव्हाण योगेश घाडगे उपस्थित होते आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा